सर, आता घरी असताना तर जेवण.
तुम्हाला एक जुन्या काळात दूरदर्शनवर एक ॲडव्हर्टाईज यायची, तर ते ॲडव्हर्टाईजमध्ये असं म्हणायचे की एक अशी ग्लासची बॉटल असायची, त्यात त्याची कॅपॅसिटी दोन टमाटर किंवा अडीच टमाटर बसण्याची असायची, त्यात तिसरा टमाटर टाकायचे आणि वरून झाकण लावण्याचा प्रयत्न व्हायचा.
हं, हं,
मग झाकण लावताना काय व्हायचं की ते झाकण टाईट करताना टमाटर फुटायचं, मग तीनपैकी एक टमाटर फुटायचं. ज्याच्यामध्ये अबलता राहील त्याच्यावर दोन टमाटरचं भर पडेल.
हं,
मग ते मधलं अबल असेल तर खालच्या टमाटरचा जोर आणि वरच्या टमाटरचा जोर जोर त्याच्यावर पडेल आणि ते टमाटर फुटेल.
हं,
पण वरचं अबल असेल, वातपित्त कफातलं पित्त अबलत्व असेल तर पित्ताच्या अनुषंगानं दोष प्रकोपित होतील, कफाच्या अनुषंगाने किंवा मधलं वायू त्याच्या अनुषंगाने. ज्याच्यात अबलता राहील शरीर त्याच्यानुसार जे आहे शरीरात आजार निर्मिती करेल.
हं,
ठीक आहे. पण वायू जो आहे तो प्रत्येकावर कंट्रोलिंग असेल, कारण वायूच्या मार्गात अडथळा निर्माण झाला की वायू प्रकोपित होऊन दोष आजार तयार करणार.
हं,
ठीक आहे. मग ते पित्ताला अनुसरून करून पित्ताचे आजार करेल, कफामुळे अडकला तर कफाचे आजार करेल. जोपर्यंत शरीरात गतिविधी वाताला डिस्टर्ब करणारी नसेल तोपर्यंत शरीर स्वस्थ आहे, कारण की क्रियात्मक बदल शरीराला सहन होत नाहीत.
हं, हं.
क्रियेवर कोणी प्र प्रभुत्व दाखवलं, कामात अडथळे आणले की ते त्रास देणार. एखादा व्यक्ती, एखादा माणूस तोपर्यंत शांत असतो जोपर्यंत त्याच्या कामात कोणी अडथळा आणत नाही. मग वायूचं काम तेच आहे की वायू काय करतो की सगळ्याच्या गतिविधी तोच करून देणार आहे. पित्ताला नेणारा तोच आहे, वाताला कफाला नेणारा आहे तोच आहे. शरीराच्या सगळ्या गतिविधीमध्ये त्याला इन्व्हॉल्व्ह व्हावंच लागते, पण त्याच्या कामात कोणी अडथळा आणला तर तो त्याच्या आजूबाजूच्या कामात अडथळे आणतो. ठीक आहे.
वात, पित्त, कफ यांच्या योगाने अनु अनुक्रमे वरून विषम विषमअग्नी, तीक्ष्ण अग्नी व मंद अग्नी यांची उत्पत्ती होते व ते तीनही दोष समान असेल म्हणजे अग्नीही समच समच राहत राहतो.
हम्म.
वातामुळे विषम अग्नी, पित्तामुळे तीक्ष्ण अग्नी आणि कफामुळे मंद अग्नी.
तर आता एखादं शरीर, जसं आता तू विचार करत आहे की तुझ्या शरीराच्या बाबतीत तू आपण दहा वाजेपर्यंत हे झालं, झोप आहे, तर मग त्याचा अग्नी कसा राहील?
मंद अग्नी राहील.
हा, मग तुला भूक कशी लागत आहे?
लागत नाही.
हां, म्हणजे अग्नीवर प्रभाव आला. ठीक आहे. आणि अग्नी काय करते? काय अग्नी जर डिस्टर्ब झालं असेल तर धातू अग्नी खराब होतील, म्हणजे शरीरावर त्याचे प्रभाव दिसतील.
हं.
तरुण आहे म्हणून ते शरीर टिकून आहे, पण जसजसं त्याचा प्रभाव वाढत जाईल तस तसं त्याला अडचणी येत जाईल.